बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखिका विजया ब्राह्मणकर लिखित कादंबरी सोनेरी सांज, भाग 16वा. मला एक कळून चुकलं की तुम्ही तुमचा संसार करताना कितीही हुशार असा, कितीही सुग्रण असा, कितीही कर्तव्यदक्ष आणि कामसू असा, परंतु सुनेच्या राज्यात तुमची किंमत कवडी मोलाची असते. पण सगळीकडं असं चित्र कुठे असतं? आता माझ्या भावाच्याकडे दोन सुना आहेत, दोघेही नोकरीचे आहेत. सासूची तब्येत बरी नसते, पण दोघीही घर व्यवस्थित सांभाळतात. सासूचं पथ्य पाणी बघतात, घराला घरातील माणसांना आपलं मानतात. मग मग माझ्याच बाबतीत असं का घडलं? मी कुठे चुकले होते? मी अवधूतला घडवण्यात चुकले होते का? की त्यालाच माणसाची किंमत नव्हती? कुणास ठाऊक. पण काहीही असो, मला घरात राहावंसंच वाटत नव्हतं. रात्री अंथरुणात पडले खरे, पण डोळ्यांत झोप नव्हती. नकळत डोळे झरत होते. मागे एकदा असाच भावाजवळ विषय काढला होता. म्हटलं, दादा खूप असह्य होतं सगळं. ये राहायला माझ्याकडे, कधी ताईकडे राहता येईल, कधी माझ्याकडे. म्हणजे पाहुणी म्हणूनच ना? तसं नाही ग. दादाने कधी त्याच्याकडे तर कधी ताईकडे राहण्याचा सल्ला दिला. पण आता मला ह्या नसत्या उठाठेवी नको होत्या. एकटंही राहायचं नव्हतं. मग काय करू? म्हणतात की एक सम चुकली म्हणून काही कुणी महफिल सोडून जात नाही. इथे तर सगळंच चुकत होतं. दर दिवशी दर क्षणाला चुकत होतं इथे. अशी महफिल सजवण्यात तरी काय अर्थ होता? ज्यांना मी नकोशी होते त्यांच्यासोबत राहणंही नको वाटत होतं. कशाचाही व्याप पाठीमागे लावून न घेता, कशाचाही हव्यास न धरता मला चार लोकांसोबत राहायचं होतं. आणि मी इथे आले. तशीही आर्थिकदृष्ट्या मी कुणावर अवलंबून नव्हते. आता इथे आल्यानंतर ठरवलं की माझ्याजवळ जे आहे ते मी संजीवनला देणार.
ठीक केलंस, ठीक केलंस. आता कुणाच्या आद्यात नको की मध्यात नको. आपली सुख, आपलं समाधान आपण शोधायचं, गोपिका म्हणाली. आणि वैजयंती म्हणाली, अगं मुलांच्याच काय मुलींच्याही काय कमी तर असतात. माझ्या बहिणीला दोन मुली, जाई जुई. मुली म्हणून काही कमी पडू दिलं नाही आईवडिलांनी. मुली हुशार होत्या. मोठीनं B.Ed करता करताच वर्गातल्या मुलाशी लग्न ठरवलं. माझ्या बहिणीला तिच्या मिस्टरांना मुलगा पसंत नव्हता. कुठल्याशा खेड्यावरचा होता. घरची परिस्थिती अतिशय हलाखीची होती. आणि आई वडिलांनी सांगून पाहिलं, समजावून पाहिलं, पण जाई ऐक ना. म्हणे पैसा सारं काही असतं का? मुलगा किती छान आहे दिसायला. आता सारं व्यवस्थित मिळतं ना म्हणून पैशाची किंमत नाही. आणि म्हणे दिसायला छान आहे, काय चाटायचं आहे दिसणं? आई मनातल्या मनात म्हणाली. B.Ed.चा रिझल्ट लागला, जाई छान पास झाली. तो मुलगा जेमतेम पास झाला. B.Ed होताच जाईनं लग्नाचा तगादा लावला. अगं पण त्याला नोकरी तर लागू दे. एवढ्या लवकर कुठे नोकऱ्या लागतात? लाखांनी पैसा द्यावा लागतो. मग तोपर्यंत खाणार काय? जाई चुप. पुन्हा तिनं लग्नाचा घोषा लावला. म्हणे तुम्ही करून द्या, नाहीतर आम्ही कोर्ट मॅरेज करू, मग म्हणू नका सांगितलं नाही म्हणून. ना इलाजाने त्यांनी जाईचं लग्न लावून दिलं. सारा खर्च जाईच्या आईवडिलांनीच केला. वरून त्यांच्याजवळ नाहीच पैसा तर ते कुठून लावणार, हे जाईचं मत. लग्नानंतर दोघेही जवळच. कुणी विचारलंच जाईला तर म्हणायची, कुठे कुठे ट्राय करावं लागतं, त्या खेड्यात राहून काय करणार? आई, आम्ही सिनेमाला जातोय, दे बरं पैसे, दे ग लवकर. खूपच कंजूस आहात दोघंही. खरं तर हे तुम्हालाच कळायला हवं की मुलांना काही हौसमौज करायला द्यावी म्हणून, पण एवढं आमचं कुठं नशीब. जाई असं बोलून आईवडिलांना सारखं कात्रीत पकडायची. एका ठिकाणी आईवडिलांनी पैसे भरून जाईच्या नोकरीसाठी प्रयत्न केला आणि हायस्कूलवरती जाई जॉईन झाली. एक पगार झाला, दुसरा झाला, तरी लेकीचा जावयाचा मुक्काम हलना. का ग जाई, नोकरी लागली, आता इथं आजूबाजूला कुठंतरी घर बघू का? आईने विचारलं तर केवढी फणकारली. एकटीच्या पगारात कसं भागू, ह्यांना नोकरी लागली की मग बघेन.
पण त्यांना नोकरी कशी लागणार? का नाही लागणार? बाबांना खिसा मोकळा करा म्हणावं जरा. म्हणजे पुन्हा लाखांनी खर्च. हे सारं फार डोईजड होत होतं. पण आपलेच दात ने आपलेच ओठ अशी परिस्थिती. जाई नोकरीवर जायची. जावई दिवसभर लोळत राहायचा. त्याचं चहा पाणी खाणं पिणं सारं जाईच्या आईलाच करावं लागे. जाईची नोकरी म्हणून तिला सारं आयतं लागे. तिच्याच पावलावर पाऊल जुईनं टाकलं. तिला आधीच एका कंपनीत नोकरी होती. तिनं कॉम्प्युटर केलं होतं. ती शिकत असतानाच एका मुलावरती तिचं प्रेम बसलं. BScला असताना तो कसाबसा ग्रॅज्युएट झाला. प्लेन ग्रॅज्युएटला कोण विचारतंय? हिनं पुढे कॉम्प्युटर केल्यानं नोकरी मिळाली. एक दिवस जुई त्या मुलालाच घेऊन घरी आली. म्हणे, आई बाबा आम्ही लग्न केलंय, हा तुमचा जावई. आई वडील स्तब्ध होऊन बघतच राहिले. अगं काही साखर वगैरे टाकशील की नाही हातावर, की नुसती बघतच राहणार? मुलगीच आईला म्हणाली. मोठी जाई नवऱ्यासह इथेच राहत होती. आता ही दुसरीही आज लग्न करून आली होती. पोरी खुश होत्या. कानकोण आई वडिलांना वाटत होतं. दोघींनीही केलेलं लग्न त्यांना मुळीच पसंत नव्हतं. प्रेमविवाह करण्याला त्यांची मनाई नव्हती. जातीपातीचाही प्रश्न नव्हता. पण करायचंच लग्न तर नीट पाहून तरी करायचं ना. ही दोन्ही पोरं खुशाल चेंडू होते आणि पोरी मूर्ख. त्यांचे ते मजेत होते. पोरी स्वयंपाकाकडे फिरकत नव्हत्या. सकाळी घाई म्हणून तर संध्याकाळी थकल्या किंवा बाहेर जायचं आहे म्हणून. आपल्याही आईचं वय झालंय, तिला थोडी मदत करावी असं त्यांना अजिबात वाटत नव्हतं. वडिलांना आर्थिक बोजाही सहन करावा लागत होता. आई, आम्हाला ताई जिजाजींमुळे काहीच प्रायव्हसी मिळत नाही. मग दुसरीकडे बघ ना. आई म्हणाली. का म्हणून? ती इथे राहणार आणि मी बाहेर, बरीच आहेस. आई चुप राहिली. वडीलही शांत. खरं तर या दोन्ही पुरीमुळंच त्यांचीच फरफट होती. आई, माझं जरा ऐकतेस का? जाई आईजवळ जाऊन म्हणाली. हां बोल. मी काय म्हणते, माझ्याकडेही येणारे जाणारे असतात. मग ह्यांची लहान बहीण इथेच येथे शिकायला. इथे? मग खेड्यावर शाळा नाही ना नीट? तर मग तुझ्या त्यांना नोकरी करायला सांग. घर घ्या आणि मग बोलवा घरी ज्यांना बोलवायचंय त्यांना.
तर एवढ्या घराचं तू काय करणार आहेस? तो माझा प्रश्न आहे. पण मी एक ठरवलंय, मी वरती राहणार. म्हणजे वरच्या चारही रूम्स? होय, जुईला खाली राहा म्हण. छानच तोडगा काढला जाई ताई तू. माझ्याही मनात हेच होतं. तुमच्या मनात काय आहे याच्याशी मला कर्तव्य नाही, परंतु तुमची ही मनमानी मी चालू देणार नाही. आई म्हणाली, यात मनमानी कसली? खरं तेच सांगते ना. जाई ताई, तू वर राहा, मी खाली राहते. छान. आम्ही काय चंबू गबाळं बांधून हिमालयात जायचं असं कोण म्हणालं? काहीतरीच काय आई तुझं. तर मग तुमच्या वागण्याचा उद्देश काय आहे? मी तर म्हणते की तुम्ही दोघीही आपली वेगळी व्यवस्था करा. आणि एवढ्या मोठ्या घरात भूतासारखं काय दोघंच राहणार आहात? शेवटी दुःख सुख आम्हालाच बघावं लागेल. ते आम्ही आमचं बघू. मी घर भाड्याने देईन, पैसा कुणाला नको असतो. छान, भाड्यानं दे, पैसा मिळव, पण पोटच्या पोरींना नकोस देऊ. आमच्यानंतर तुमचंच आहे. मग तुमच्या फोटोला हार घालण्याची आम्ही काय वाट पाहत बसू? जाई जुई, कधी नव्हे ते वडील बोलले. बाबा बघा ना ही आई काय म्हणते. ती योग्यच म्हणते. योग्य आणि अयोग्य तुमच्याजवळच असू द्या बाबा. तुम्ही दोघी घराचा ताबा घेणार आणि आम्ही कुठं राहायचं? हा तिच्या एवढंच ना. 6 महिने जाई ताईकडे राहा आणि 6 महिने माझ्याकडे राहा. म्हणजे आम्ही आमच्याच घरात पाहुणे म्हणून राहायचं. आई वडिलांनी खूप त्रागा केला, परंतु जाई जुई पक्क्या होत्या. त्यांनी आपल्या मनासारखं सारं करूनच घेतलं. आता उतार वयात त्यांची वाटणी झाली होती. आपल्याच घरात परक्यासारखे राहत होते. आणि बोलता बोलता वैजयंती थांबली. वृद्धांच्या वेदनेला किती पदर असतात नाही? गोपिका म्हणाली. उतार वयात ही ज्यांना काही मानसिक त्रास नाही असे लोक फार कमी सापडतात. अन्यथा कुठल्या कुठल्या गोष्टींनी, अनेक नात्यांनी, व्याधींनी ते पछाडलेले असतात. यशोधरा म्हणाली, भोग कुणाला चुकलेत? आता माझंच बघा ना. सावरून बसत वैजयंती म्हणाली, अगदी चित्रातल्यासारखा संसार होता माझा. खूप काही करायचं होतं, खूप स्वप्न होती आणि मुख्य म्हणजे एकमेकांशी खूप चांगलं वागायचं होतं.
माझे एक नातेवाईक आहेत. मी बघते तेव्हापासून त्या काकांचं काकूंना सांभाळून घेणं चालूच आहे. बहुतेक स्त्रियांना पुरुषाला सांभाळून घ्यावं लागतं. त्याचा स्वभाव, त्याचं वागणं, त्याच्या आणि त्याच्या माणसांच्या वर्तनाचं रुतणारे कंगोरे हे सारं बाई जन्मभर न बोलता सांभाळून घेत असते. जिथं बोललं जातं तिथं फाटतं, विस्कटतं. मुलं झालीत. दुसऱ्या मुलाच्या वेळी त्या काकू आजारी पडल्या. तेव्हापासून म्हणजे ऐन उमेदीच्या काळापासून एखादं लहान मूल सांभाळावं तसं त्यांनी काकूंना सांभाळलं. त्यांचं खाणं पिणं, त्यांचं औषध पाणी सारं ते स्वतः बघत. रिटायर्ड झाल्यानंतर बहुतेक माणसासारखं हिंडणं फिरणं होतं, पण या काकांनी कधी तोंडातून ब्र काढला नाही. काकू खाटेवर असूनही घराचं घरपण त्यांनी जपलं. जिथली वस्तू तिथं. धृतराष्ट्र आंधळे होते म्हणून गांधारीनं डोळ्यावर पट्टी बांधून घेतली आणि अजूनही आपण ती एक पतिव्रता म्हणून तिच्याकडे बघतो. नवरा आंधळा म्हणून आयुष्यभर आपणही डोळ्यांवरती पट्टी बांधून फिरणारी गांधारी मोठीच आहे. पण प्रकृती अस्वास्थ्यामुळे खाटेला खिळलेल्या बायकोसाठी स्वतःला घराची फक्त घराशीच बांधून ठेवणारे पुरुष किती असतील? खरंच वैजयंती, गोपिका म्हणाली, आपलं मन ही किती अजब असतं नाही? आलेल्या परिस्थितीशी मिळतं जुळतं घेण्याचा प्रयत्न करतं, पण हा प्रयत्न नेहमी स्त्रियांनाच का करावा लागतो? असंही काही नाही म्हणता येईल गोपिका. पुरुषांचेही अनेक प्रॉब्लेम्स असतात, त्यांनाही परिस्थितीशी जुळवून घ्यावंच लागतं. पण किती सांग ना, किती? कारण घर त्यांचं असतं, घरातील माणसं त्यांची असतात. होय, तेही खरंच. होय, पण आपलं हे मन विलक्षणच आहे नाही? जोपर्यंत आपण 50च्या अलीकडे असतो तेव्हा सुनांच्या दृष्टिकोनातून विचार करतो आणि 50च्या पलीकडे गेलो की सासूच्या दृष्टिकोनातून विचार करतो. यशोधरा म्हणाली आणि मग वैजयंतीकडे बघून म्हणाली, वैजयंती कुठे हरवलीस ग? आता मागे वळून बघितलं की वाटतं खूप काही राहून गेलंय. शून्य नजरेनं बघत वैजयंती म्हणाली. थांबली क्षणभर, मग स्वतःशीच बोलावं तशी म्हणाली, लग्न झालं. सुरुवातीला साऱ्या आभाळभर इंद्रधनुष्य उगवल्यासारखं वाटायचं. कार्तिक अवतीभोवती असले की मनभर लख्ख प्रकाश जाणवायचा. हळूहळू नवीन संसाराची झिलई थोडी कमी झाली तशा त्यांच्या अनेक गोष्टी खटकू लागल्या. याचा अर्थ त्यांच्यावरचं प्रेम कमी झालं असं नाही, परंतु यांचा निष्काळजीपणा, बिनफिकीरपणा मनाला खटकायचा.
टॉवेल ओला असला तरी बाहेर न टाकणं, जेवताना खूप सांडवणं, उष्ट टाकणं. आता मला सांगा, गोड लिंबाची पानं, वांग्याचे देठ नाही आवडली तर ताटातच एका बाजूला टाकावी ना, पण नाही, हे टाकणार डायनिंग टेबलवर, मग बसा टेबल साफ करत. सोबत रुमाल घेणं तर हमखास विसरणार, मग हातानेच घाम पुसायचा. नाही आवडायचं ते मला. आता साधे सॉक्स बूट जागेवर ठेवण्याची गोष्ट, पण ते कधीच ठेवणार नाहीत. मी ठेवू शकत नव्हते असं नाही, पण प्रत्येकानं आपापली कामं आपण करावी या मताची मी होते. अनेकदा वाटायचं हा माणूस बाहेरची एवढी कामं आटोपून येतो आणि आपण घर बसल्या कुरकुर करत बसतो. काय बिघडलं जर थोडं बेफिकीरनं वागलं तर, असं मी अनेकदा मनाशी ठरवायचे. पण शेवटी मनाविरुद्ध दिसलं की बोलायचेच. हे बघा, तुमच्यात अजिबात व्यवस्थितपणा नाही. नाही ना, हे शांतपणे म्हणायचे. अहो पण एका ठिकाणी चपलाच्या रॅकवर बूट ठेवायला काय होतंय? सॉरी, एवढा एकच शब्द उच्चारून ते निघून जाणार. शब्दानं शब्द वाढतो, परंतु ते त्यांची चूक कबूल करीत. मग पुढे बोलायला जागाच नाही. पण चूक सुधारतही नव्हते किंवा वैजयंतीला नाही आवडत तर नको करूया असंही काही नाही. मी मग रोज मनाशी ठरवायची की आपण अजिबात बोलायचं नाही, ठेवू देत कुठेही काही, करू देत कसंही. मनाने कितीही बजावलं तरी जीभ कुठली ऐकते, ती तिचं काम करायचीच करायची. पण मी बोलून नात्यातला ताजेपणा हरवत होते का? बरं, माझा वाईट हेतू होता असंही नाही. मुलं मोठ्यांचं अनुकरण करतात, आपल्यामुळं मुलांमध्येही शिस्त व्यवस्थितपणा यावा असं मला वाटत होतं. त्यासाठी मोठ्यांनीही स्वतःवर काही बंधने घालून घेणं आवश्यक आहे, हा माझा समजही चुकीचा नव्हता. कैवल्य जसजसा मोठा होत होता तसतशी मी त्याच्याबाबत जागरूक राहत होते. त्याचे मित्र कोण, तो कुणासोबत जास्त वेळ घालवतो, कारण घर, शाळा या ठिकाणाहून मुलांवर संस्कार होत असतात. परंतु समाजातील इतर अनेक गोष्टींचा देखील मुलांवर परिणाम होत असतो. कार्तिकच्या बाबतीत मी आता बोलून थकले होते. मग मी ठरवलं की आता आपण दुर्लक्ष करायला शिकायचं. आपण आपल्यालाही त्रास करून घ्यायचा नाहीत. आता आपणच आपला दृष्टिकोन बदलूया. लहान लहान गोष्टीतून मनावर उठणारे चरे आता उठणार नाहीत याची काळजी घेऊया. दमून घरी आलेल्या माणसाशी लहान सहान गोष्टीवरून वाद नकोत. हे सगळं आता उद्यापासून सुरू करूया. पण हा उद्या उगवायला उशीर झाला होता. इथे सुद्धा कार्तिक माझ्या मनासारखे वागले नव्हते. त्यांनी हुलकावणीच दिली मला, पण मृत्यूला कवटाळून मला हसत म्हणत होते, बघ, शेवटी नाहीच वागलो तुझ्या मनासारखं. आणि मला आतल्या आत थिजायला होत होतं. हरले होते मी, साफ हरले होते. पण कधी कधी असं वाटतं गोपिका, मी काही चुकले होते का? माझं वागणं, माझ्या ह्या अपेक्षा अवास्तव होत्या का? नाही ग, नाही. घरातील माणसाकडून एवढ्या अपेक्षा करणं चुकीचंच कसं ठरेल? तुला फक्त शिस्त हवी होती. घराला, घरातील माणसांना वर्षानुवर्षे एकमेकांसोबत राहून संसार करायचा तर न पटणाऱ्या गोष्टी एखाद्या वेळी तर बोलल्या जातीलच ना. एखाद्या वेळी नाही ग, नेहमीच घडायच्या त्या गोष्टी. आता साधी उठल्यानंतरची गोष्ट मला सांग, उठल्यानंतर आपल्या पांघरुणाची घडी करायला किती वेळ लागतो? आपण आंघोळ पूजा आटोपून बेडरूममध्ये जावं तर हे उठलेले, पायाकडे पांघरलेली चादर गोळा होऊन पडलेली, वाकड्या तिकड्या उशा. आताही मी सकाळी उठून पांघरुणाची घडी करते तेव्हा ती पायाकडे गोळा होऊन पडलेली घरच्या बेडरूममधील चादर आठवतेच आठवते. परंतु मलाही निर्विकार होता आलं नाही केव्हा. चांगलं वागण्याची संधीच दिली नाही ह्यांनी मला. कधी कधी असं वाटतं मला आमच्या दोघांमधल्या नात्याची डेप्थच कळली नाही. कशी मोजायची असते ग नात्याची खोली? दाटून आलं वैजयंतीला. माझ्या वाढदिवसाच्या दिवशी त्यांचं घरच्याच कुंडीत उगवलेलं एखादं फूल आठवण न देणं यातली प्रेमाची डेप्थ मला कळली नव्हती का? त्यांच्या हृदयातला तो ओलावा माझ्या हृदयापर्यंत पोचला नव्हता का? याहून आणखीन काही माझ्या मनाला अपेक्षित होतं का? त्यांनी कधी ओझरता मुद्दाम केलेला स्पर्श प्रेमाची ग्वाही द्यायला मला अपुरा वाटत होता का? प्रत्येक गोष्ट बोलून दाखवायची नसते हे समजण्याची कुवत माझी नव्हती का? की आयुष्यात आलेले मदमाखले क्षण मला वेचताच आले नाहीत. आता या सर्व गोष्टींना काही अर्थ नाही. बरंच राहून गेलंय. जे होतं हाताशी तेही निसटून गेलंय आता. एक लांब उसासा टाकीत वैजयंती म्हणाली. क्षणभर निरव शांतता पसरली आणि मग राणीच्या फोटोकडे बघत वैजयंती म्हणाली, या चिमुकलीने आज पाजर फोडलेत म्हणाला. पण यशोधरा, गोपिका, माझा संसार सुखाचा होता ग, दृष्ट लागण्यासारखा होता. हे जे मला हलकेच रुतणारे कंगोरे होते ते काही फारसे महत्त्वाचे किंवा खूप विचार करण्यासारखे नव्हते. ते आपण बघू तसे दिसतात. आता ह्याच ठिकाणी माझ्याऐवजी दुसरी कोणी असती तर ती असंही कौतुकानं म्हणू शकेल की बापरे, ह्यांचं वागणं म्हणजे अगदी लहान मुलासारखं. एक वस्तू जाग्यावर ठेवतील तर शपथ, हसत वैजयंती म्हणाली. गोपिकाही हसली, पण तिच्या आतलं गळू ठसठसत होतं. बापरे, किती गप्पा झाल्या. चला चला बाहेर बसूया जरा. तिघीही खोलीच्या बाहेर निघाल्या. निघता निघता आवाज दिला, माई काय करता? वाचत होते जरा. चला बाहेर निघा, येतेच. नाही माई, चला सोबतच, तुम्हाला उतरायला त्रास होतो. चला आम्ही आहोत सोबत. चला माई, तुम्ही खालची खोली मागून घ्या बरं, यशोधरा म्हणाली. नको, मला हीच खोली आवडते. पहिल्यापासनं इथेच राहते आणि आता चढण्या उतरण्याचं काय, तेवढाच व्यायाम होतो. बाकी आपण दुसरं काही करत नाही ना. आम्ही करतो हो माई प्राणायाम सकाळी उठून. तुम्ही तिघीही माझ्यापेक्षा कितीतरी तरुण आहात. पायऱ्या उतरता उतरता माई म्हणाल्या, तरुण आणि आम्ही साठीच्या बोजाला हात लावणाऱ्या. माई तोंडाच्या बोळक्यातून छानसं हसल्या. तसं नाही, पण आमच्यापेक्षा खूप लहान आहात तुम्ही. बघा बघा माई, हळू हळू, तोल गेला होता आता. ह्या कटड्याचा हात सोडला ना म्हणून. सगळ्या जणी खाली आल्या. स्वयंपाकघरात डोकावल्या. काही भाजी तोडायची आहे का? पालेभाजी वगैरे असेल तर द्या आमच्याजवळ. आहे ना, ही मेथी तोडायची आहे आणि चवळीच्या शेंगा द्या. बसल्या बसल्या होतं भाजीचं काम. असं म्हणून यशोधरा आणि गोपिका भाज्यांच्या पिशव्या घेऊन बाहेर आल्या. वैजयंतीने स्वच्छ केलेली भाजी ठेवण्यासाठी दोन पराती घेतल्या. बाहेर खुर्च्या टाकल्या होत्या. हवा छान सुटली होती. सूर्य पश्चिमेकडे निरोप घेण्याच्या तयारीत होता. पश्चिमेला सर्वांनी बघितलं. सांज सोनेरी झाली होती. आकाशात जणू केशरी रंग सांडल्यासारखा भासत होता. संध्याकाळची नेहमीच्याच कामाची वर्दळ चालू होती. गाईचं दूध काढणं, स्वयंपाकघरात स्वयंपाकाची घाई, कामांची लगबग, वृद्धांचं फिरणं, फिरता फिरता मनात नाना विचार. तिघीने मिळून मेथीची भाजी तोडली, चवळीच्या शेंगा तोडल्या, कचरा गोळा करून ठेवला. रवीनं तो गाईसमोर टाकला. वासराचा हंबरणं, गाईच्या गळ्यातील घंटांचा नाद, पाखरांची किलबिल, चिमण्यांची चिवचिव, शेणाचा गोमूत्राचा हलकासा वास, सभोवतालचं वातावरण भारावल्यासारखं झालं होतं.
अनेकांच्या मनात परमेश्वराचं नामस्मरण सुरू होतं. बसल्या बसल्याच माईने हात जोडून दिव्या दिव्या दीपत्कार म्हटलं. केशरी सोनेरी सांज हळूहळू कमी होऊन कृष्णाचं सावळेपण सभोवताली दाटत होतं. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. मराठीतील प्रतिभावंत लेखकांचं साहित्य, कथा, कादंबऱ्या ऐकण्यासाठी आमचं बोलती पुस्तके हे चॅनल सबस्क्राईब करा आणि मराठी साहित्याचा प्रसार करण्यासाठी प्रत्येक मराठी माणसाला सबस्क्राईब करण्यासाठी आवाहन करा आणि बोलती पुस्तके या साहित्य चळवळीत सहभागी व्हा. आपले पुन्हा एकदा धन्यवाद.